राज ठाकरेंचे महाराष्ट्रात अस्तित्व काय? येत्या निवडणुकीत एक खासदार निवडून आणून दाखवा, गिरीश महाजन यांनी देखील केली राज ठाकरेंवर सडकून टीका. मनसे प्रमुख raj thackeray यांनी शनिवारी मोदी सरकारवर तुफान हल्ला चढवल्यानंतर आता भाजपकडून raj thackeray यांचा समाचार घेतला जात असून, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमधील महिला मेळाव्यातून raj thackeray यांना बोलका पोपट म्हणत बारामतीच्या स्क्रिप्टनुसार ते भाषण करत असल्याची टीका फडणवीस यांनी केली होती. तर त्यानंतर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी देखील raj thackeray यांच्यावर सडकून टीका केली असून, त्यांचा एक आमदार होता, तो देखील पक्ष सोडून चालला, खासदार तर नाहीच. त्यांनी आगामी निवडणुकीत एक खासदार निवडून आणून दाखवावा असे आव्हान गिरीश महाजन यांनी ठाकरे यांना दिले आहे. जळगाव जिल्ह्यातील jamner vidhan sabha क्षेत्रातील पन्ना प्रमुखांच्या मेळाव्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते.
ते दुर्दैव आहे. म्हणजे मला राज ठाकरेंविषयी खरंच आदर होता आतापर्यंत, पण कालचं त्यांचं भाषण ऐकून ज्या पद्धतीने ते आज देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, संपूर्ण जगाला आश्चर्य वाटेल अशी कामगिरी आपल्या सैन्याने त्या ठिकाणी केलेली आहे आणि ते ज्या भाषेत बोलत होते किंवा जे बोलत होते एकेरी भाषेमध्ये मोदींचं नाव घेत होते, मला खरंच आश्चर्य वाटलं त्या गोष्टीचं. आणि आपण कोणाविषयी बोलतो आहोत, काय बोलतो आहोत, यापेक्षा मग आपलं काय या ठिकाणी, आपण कुठे आहोत राज्यामध्ये, आपण कुठे आहोत राज्यामध्ये? एक राहिला होता त्याचे मी ऐकलं की तोही सोडून गेला पक्षात, एक राहिला होता त्याचे मी ऐकलं की तोही सोडून गेला पक्षात. एक आमदार तुमचा नाही, एखादी जागा खासदारकी निवडून दाखवा. एक आमदार तुमचा नाही, एखादी जागा खासदारकी निवडून दाखवा. लोकसभेचं काय करणार तर मी पुढे सांगेल, तर पुढे काय माहिती आहे, दुसऱ्याशी आचारसंहिता लागली तरी तुम्ही या ठिकाणी कोणी जाहीर करते की आम्ही 2 जागा लढू का 4 जागा लढू. आणि मग विनाकारण काही तोंड घ्यायचं, लोकांची करमणूक करायची. परंतु मला वाटतं यांच्या प्रत्येक वेळचे भाषणं हे फक्त करमणूक म्हणूनच लोक बघतायत, नाही तर अन्यथा 2, 4, 5 जागा त्यांना मिळाल्या असत्या कुठेतरी. यांच्या प्रत्येक वेळचे भाषणं हे फक्त करमणूक म्हणूनच लोक बघतायत, नाही तर अन्यथा 2, 4, 5 जागा त्यांना मिळाल्या असत्या कुठेतरी. एखादी महापालिका घेतली असती, 2-4 नगरपालिका राज्यामध्ये आल्या असत्या, कुठे आमदार असते 2-4, पण कुठेही काही नाही आहे. फार त्यांचं गांभीर्याने घेण्यासाठी मला वाटतं भाषण आहे असं हे कधी होत नाही आणि यावेळेला लोक या ठिकाणी घेणार नाही, कारण राष्ट्राच्या विषयी कुठे तडजोड लोकांना आता नको आहे.
याबाबत आपल्याला काय वाटते? व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी खाली लाल रंगात दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.